मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी एक नैतिकता असते माझी नाही ह्याच्यात आपण थोडा वेळ बाजूला झाला पाहिजे आणि सुरेश धस तर म्हणतात की इन्क्वायरी होईस तर थोडा वेळ बाजूला जा आणि मग या तर क्लीन चूक मिळाली तर अगदी मग म्हणतात ही गोष्ट खरी आहे की माझंही मत आहे की आपण कोणी म्हणजे मीही स्वतः याच्यात कधीही राजकारण आणू नये आम्ही कधी आणलं नाही आणि ना आणणारही नाही सगळ्याच पक्षाचे लोक आणि मला खूप विनम्रपणे पंकजाताईंना सांगायचं तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे आणि अर्थातच त्या बीडमधून येतात तर स्वस्त करणारीच गोष्ट आहे पण पंकजाताईंना मला खूप विनम्रपणे सांगायचं आहे ही बीडची बदनामी नाही आहे किंवा आम्ही बीडवर टीका करत नाही आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात वाल्मिक कराडांची जी कृती आहे राक्षसी आहे असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि रिपोर्टिंगवर माहिती आणि ही गोष्ट मी एकटी म्हणत नाही ही गोष्ट संदीप क्षीरसागर म्हणत आहेत ही गोष्ट बजरंग अप्पा सोनवणे म्हणत आहेत ही गोष्ट सुरेश धस म्हणत आहेत ही गोष्ट मुंदडाताई म्हणत आहेत ही गोष्ट जितेंद्र आवाड म्हणत आहेत किती लोकं तुम्हाला सांगू अंजलीताई दमानिया ही म्हणत आहेत त्या तर मुंबईवरनं जाऊन तिकडे बीडमध्ये रा चार दिवस राहून त्या लढत आहेत त्याच्यामुळे मला नाही केव्हा तुम्ही सगळे या राज्यातले नाही देशातले जर्नलिस्ट असते मीडियाने गेले बत्तीस तेहतीस दिवस सातत्याने ही हेडलाईन जी ठेवली आहे मी तुमचंही कौतुक करते की तुम्ही लोकशाही पद्धतीने संवेदनशीलपणे आपली नैतिकता म्हणून हे सगळं महाराष्ट्राच्या समोर हे वास्तव आणतं त्यामुळे आम्ही वाल्मिक दराच्या विरोधात नाही आहो आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढतो या राज्यामध्ये हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र इथे जर एक्स्टॉर्शन खून महिलांवरचे अत्याचार सगळे अवैध हे जर होत असतील तर काय आपण उघड्या डोळ्यांनी बघत नाही ते पाप नाही करणारा जेवढा पापी आहे जर गप्प बसून बघणारा तेवढाच पापी असं माझं मत आणि जर या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजना हे बघा नैतिकता प्रत्येकाची वेगळी असते आणि आत्तापर्यंत महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी राजीनामे दिले ते नैतिकते म्हणून मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी एक नैतिकता असते म्हणजे नाही ह्याच्यात आपण थोडा वेळ बाजूला झाला पाहिजे आणि सुरेश धस तर म्हणतात की इन्क्वायरी होईस तोवर थोडा वेळ बाजूला जा आणि मग या तर क्लीन चिट मिळाली तर त्यामुळे सुरेश धसांची मागणी आहे रजंगअप्पांची मागणी आहे त्यात सगळ सकल सगळ्या पर्शनाची आणि अनेक पत्रकारांचीही मागणी आहे आणि अशोक चव्हाणांवर जेव्हा आरोप झाले तुम्ही बघितलं अशोकरावांनी तेव्हा राजीनामा दिलाच होता त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की नैतिकतेमुळे नैतिकता म्हणून आपण लोकप्रतिनिधी आहोत आपण सेवक आहोत लोकांचे सत्ता सत्ता काय असते सत्ता हे एक माध्यम आहे मायबाप जनतेची सेवा करण्याची तर त्या सेवेमध्ये जर खून अत्याचार महिलांवर होणारे अत्याचार अशा गोष्टी जर होत असतील ते किती वेदना आणि अस्वस्थ करणारे तुम्ही मग ती सेवा कुठे केली काय झालं आपण आदरणीय प्रधानमंत्री काय म्हणतात मी प्रधान सेवक आहे आपल्याला आठवत असेल आज त्यांच्याच मंत्रिमंडळात मित्र पक्षाचे आहे देशाचा प्रधानमंत्री स्वतःला प्रधान सेवक म्हणतात मग त्यांच्या टीम लोक हत्या एक्स्टॉर्शन धंदे दारू अशा सगळ्या गोष्टी करतात वैयक्तिक सिंहाच्या बसले महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका